नमस्कार, आज आपण करणार आहोत टिफिनसाठी पावभाजी. खूप दिवस झाले मुलांचं चाललं होतं डब्याला काहीतरी द्या, तर म्हटलं आज पावभाजी करूया. तर पावभाजीसाठी घेतला आहे मी हे बटाटे घेतले आहे कापून, थोडासा कोबी घेतला आहे आणि वाटाणे घेतले आहे. आता हे पाण्यात चांगलं धुवून घ्यायचं आणि कुकरमध्ये याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता मी आता हे सर्व कुकरमध्ये धुवून आता कुकरच्या एक 4 ते 5 शिट्ट्या करून घेते. तोपर्यंत मी कांदा टोमॅटोची प्युरी करून घेते. मी आता टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि थोडं आलं आणि लसूण घेतले आहे. तर मी आता टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट करून घेते, नंतर आल्याची पण पेस्ट करून घेते. तेल तापले आहे, आता त्यात मी मस्त आलं लसूण टाकते. आता ही पेस्ट थोडीशी परतून झाली की मग त्यात कांदा टाकून घेते. कांदा असा छानपैकी परतून घ्यायचा. आता यात ही टोमॅटोची पेस्ट, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट केली होती ती टाकून घेते. आता चांगली तेल सुटेपर्यंत हे पेस्ट परतून घ्यायची. हे मस्तपैकी आता शिजले आहे, यात हा मसाला टाकून घेतला. आता हे बटाटे ते जे कुकरला लावले होते ते पण टाकून घेतले यात. सर्व हे एकजीव करून घ्यायचे. आपली मस्तपैकी पावभाजी आता एक 10 मिनिटात रेडी होणार आहे. चवीनुसार आता मीठ टाकून घ्यायचे. बघू शकता तुम्ही अशी पावभाजी झाली आहे माझी. वरतून कोथिंबीर टाकायची आणि आता पावाबरोबर मस्त खायची. आपली पावभाजी तयार झाली आहे. तर चला या मग जेवण करायला आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.